Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर आज खूप महत्वाचा विषय आहे. आज मी तुम्हाला शोल्डर बद्दल, आज मी तुम्हाला पाठीमागचा डीप असेल तर शोल्डर कशा प्रकारे घ्यायचं आणि माप कशी टाकायची शोल्डरची, जेणेकरून गळा डीप घेतल्याच्या तर शोल्डर उतरणार नाही, हा खूप महत्वाचा विषय मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला मी दोन विषय खूप इम्पॉर्टंट सांगणार आहे, जे टेलर काम करतात त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, टेलर काम करण्यासाठी बऱ्याच गोष्टीमध्ये मदत होईल. भरपूर साऱ्या माझ्या ताई त्यांनी कमेंट केली की दादा 2 दिवस झाले व्हिडिओ येत नाहीये. त्याचं कारण असं आहे की 2 दिवस झाले मी मार्केटला गेलो होतो मुंबईला, आणि त्याच वेळेस मी जे कामगार आहेत, तिथे जे कारागीर आहेत त्यांना विचारून बघितलं की एक आपण बोललो होतो काय कारागीर वाढवल्यानंतर मला थोडासा वेळ भेटेल. तर एक कारागीर आहे आणि तो कारागीर कमीत कमी 30-35 हजार रुपये पेमेंट मागत होता इकडे येण्यासाठी. तर त्याला मी बोललो ठीक आहे, मी गेल्यावरती कॉल करतो, कामाचं कसं आहे ते बघून तुला घेतो. म्हणजे इतकं वाईट वाटत होतं की आज आपल्याला बाहेरच्या राज्यातली जी बाहेरच्या राज्यातून जे आले त्यांना आपल्याला आपल्या गावात आणून 30,000 रुपये पेमेंट द्यायची वेळ आलेली. त्याचं कारण एवढंच आहे की आपल्याकडे कारागीर अवेलेबल नाहीये आणि ज्या घरगुती महिला आहेत त्या बिचाऱ्या घरचं काम करून काम करतात, त्याच्यामुळे त्यांना दुकानात येऊन काम करणं शक्य होत नाही. ह्याच गोष्टींमुळे मी जे शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि एकदम सोप्या भाषेत करून किंवा सोप्या भाषेत सांगण्याचा जे प्रयत्न करतोय तो ह्याच गोष्टीमुळे की मला वाटतं की माझ्या महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या ज्या आपल्या घरगुती काम करणाऱ्या सुद्धा महिला त्या सुद्धा एका परफेक्ट कारागिरासारख्या व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि आपल्यालाही इथे भरपूर सारे कामगार भेटले पाहिजे आपल्या क्षेत्रामध्ये, जेणेकरून आपल्याला वेळेवर देण्याचा आपल्या टेलर लोकांचा एकच प्रॉब्लेम आहे, सगळ्या टेलर लोकांकडे काम आहे, फक्त आपण वेळेवर देत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे एक तर माणूस कमी आहे किंवा घरच्या कामातून आपल्याला एका माणसाला या गोष्टी करणं शक्य होत नाही. आता तुम्ही बघताय मी दोघ जण रात्रीची 12-12 1-1 वाजतात काम करायला, त्या वेळेतून वेळ काढून मी व्हिडिओ बनवतो. त्यामुळे 2 दिवस मला व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला आणि भरपूर साऱ्या ताईंनी माझ्या व्हिडिओची वाट बघितली, त्यांच्यासाठी आज एक सरप्राईज पण आहे माझ्याकडे. माझ्याकडे जे काम शिकून गेलेली एक मैत्रीण आहे, लॉकडाऊन मध्ये काम शिकली होती, त्यावेळेस तिची एक मैत्रीण घेऊन आली होती. तर तिचा असा अनुभव तुम्हाला सांगायचा आहे की ज्यावेळेस ती काम घेऊन आली होती त्यावेळेस मी ऑनलाईन क्लासेस घेतले होते. माझ्या मते काहीतरी त्यावेळेस सगळं काम बंद होतं, लग्नाचे काम बंद होते, सगळं म्हणजे खूप अवघड झालेलं, कारण दोन वर्ष जवळजवळ टेलर काम सगळं बंद होतं, लग्नच बंद होते, त्याच्यामुळे लॉकडाऊन मध्ये कोरोनाच्या काळात सगळं काम ठप्प झालं होतं. आणि त्यावेळेस मी ऑनलाईन क्लासेस घेतले होते लॉकडाऊन निघाल्यानंतर, आणि एक वर्ष एकच महिना मी क्लासेस घेतला होता, काहीतरी 1000 रुपये फी ठेवली होती त्यावेळेस मी. आणि ते क्लासेस ज्या मुलीने केले ती मुलगी आज आपल्याकडे तिच्या मैत्रिणीला घेऊन आली होती. मी त्यांचा व्हिडिओ बनवणार होतो पण थोडेसे घाईत होते ते, त्यावेळेस त्यांनी फक्त सांगितलं की दादा धन्यवाद, तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतायत आणि आम्हाला फार चांगल्या पद्धतीने मदत होते. पण त्यांची अशी इच्छा होती की मी ऑनलाईन परत एक बॅच घ्यावा. त्यांनी परत एक बॅच तयार केलेली की त्यांनी सांगितलं दादा तुम्ही आम्हाला रोज 1 तास ऑनलाईन आमचा क्लासेस घ्या, कारण आम्हाला दुकानात येऊन शिकणं शक्य होणार नाहीये, येण्या जाण्यात वेळ जातो आणि इथं पण शक्य होतंय, तुमचे कस्टमर असतात दिवसभर तुमचं काम चालू असतं, त्यामुळे दिवसभरातून वेळ काढून आमच्यासाठी 1 तास तरी घ्या आणि आम्हाला शिकवा.
तर त्यावेळेस मी काय केलं होतं, मी नम्रता शिवायची आणि मी एक्सप्लेन करून सांगायचो. आणि मी असं जास्त मोठी बॅच वगैरे काही नाही, फक्त 30 महिलांची बॅच घेतली होती आणि 1000 रुपये काहीतरी शिलाई 1000 रुपये फी ठेवली होती. आणि त्यावेळेस मी प्रॉपर कटोरी ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज सगळ्या गोष्टी मी 30 दिवसात एक्सप्लेन करून सांगितल्या होत्या. आणि ज्यांना कोणाला समजत नव्हतं ते स्वतः मला कॉल करून विचारायचे, दादा असे असे प्रॉब्लेम. मी लगेच त्यांना त्या गोष्टी रोज शिकवल्या. मी एक एक तास रोज घेत, रोज एक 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 तास रोज मी शिकवलं आणि त्यांनी फक्त 1000 रुपयाच्या कोर्समध्ये आज ते घरामध्ये चांगल्या प्रकारे काम करतात. आणि ती ज्या मैत्रिणीला घेऊन आली ती पण टेलर काम करत होती, तिने ऑनलाईन 1200 रुपये ते 3000 पर्यंत कटिंग, पेपर कटिंग मागवले आजपर्यंत, तरीही तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही. आणि आता ज्या माझ्या त्या बॅचच्या ज्या मुली आहेत जे काम शिकलेले, त्या आज दिवसाला कमीत कमी 1000 ते 500 रुपयाचं काम करतात घरचं काम बघून. तर माझं सांगण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे की आपण काय करायचं आता, जे मी तुम्हाला इथून पुढे जे सांगणार आहे, शिकवणार आहे, हे तुम्ही शंका न घेता तुम्ही डायरेक्ट प्रयत्न करा. म्हणजे मी ज्या पद्धतीने शिकवतोय तुम्ही काही शंका न घेता डायरेक्ट काम करा, शिवून बघा, नंतर जो प्रॉब्लेम होतोय तुम्हाला सांगा. आणि दुसरी गुड न्यूज अशी आहे का मी तुम्हाला जसे ताई, बऱ्याच ताई आहेत, त्यांनी मला कमेंट केली होती की दादा काही करा, आम्हाला जो ब्लाऊज शिवतोय आम्ही तो खूप परफेक्ट येतोय, तुम्ही काहीतरी आम्हाला सांगा जेणेकरून आम्ही तुम्हाला फोटो पाठवू. किंवा भरपूर असे ताई आहेत का त्यांनी मला सांगितलं की आम्हाला तुम्हाला प्रॉब्लेम शेअर करायचे, काहीतरी आम्हाला एक प्लॅटफॉर्म द्या जेणेकरून आम्ही तुमच्या बरोबर बोलू शकू, तुम्हाला आम्ही बोलू शकतो, किंवा आम्ही जे काम करतो त्याच्यात आम्हाला प्रॉब्लेम आहेत ते आम्ही तुम्हाला फोटोच्या माध्यमातून सांगू शकतो. किंवा ज्या ताईंनी मी शिकवल्याप्रमाणे ब्लाऊज परफेक्ट शिवले त्या सुद्धा बोलल्या की आम्ही तुम्हाला परफेक्ट जे काम करतो त्याच्यात फोटो वगैरे पाठवू शकतो. मी आज तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे, एक नंबर देणार आहे, त्या नंबरवरती जो पण तुमचा प्रॉब्लेम आहे त्या ब्लाऊजचा प्रॉब्लेम त्याचा फोटो काढायचा आणि मला सेंड करायचा. वेळात वेळ काढून मी प्रत्येक प्रश्न वाचून जरी मला प्रत्येकाला रिप्लाय द्यायला जमला नाही, पण त्याच्यावरती खूप मदत अशी होणार आहे का तुम्ही जर ब्लाऊज जो प्रॉब्लेम होतो त्याचा फोटो काढून मला पाठवला तर मला ते एक्सप्लेन करून सांगायला थोडं सोपं जाईल. तुम्ही कधी कधी मला प्रश्न करतात पण नेमका प्रश्न मला कळत नाही की तुमचा प्रॉब्लेम काय, त्यासाठी तुम्ही त्या प्रश्न त्या व्हॉट्सअपवरती मला तुम्ही सरळ सरळ फोटो काढायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. कुठून बोलताय ते, तुम्ही काम घरगुती करताय का, किती वर्षापासून काम करते, मला सगळं एक्सप्लेन करून दादा मी असं असं काम करते, मला असा असा प्रॉब्लेम आहे आणि मला तो फोटो वगैरे सेंड करायचा आहे. त्याच्यावरती आपण लवकरच व्हिडिओ बनवू आणि त्याच्यात तुमचं लवकरात लवकर म्हणजे तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती सोल्युशन आपण करू. आपल्याला ब्लाऊज मध्येच थांबायचं नाहीये, आपल्याला अजून ब्लाऊज झाल्यानंतर ड्रेस, नऊवार साडी, वन पीस जेवढे पण प्रकार आहेत. आज मी काल मार्केटला गेलो होतो मुंबईला, त्यावेळेस मी सरांकडे गेलो होतो आमच्या, अक्षरशः इतकं छान काम चालू आहे तिथं, असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत ज्या घरगुती काम करतात त्या कधी कधी असं काम करतील, ज्या छोटे मोठे शॉप चालवतात त्या कधी इतकं परफेक्ट आणि इतकं छान काम करतील. म्हणजे अक्षरशः असं वाटतं की आपणही खूप चांगलं काम करावं, आपल्या इथे पण खूप चांगले चांगले शॉप असायला पाहिजे, आपल्या कामाला थोडंसं स्टेटस भेटलं पाहिजे. असं नाही का अरे काय टेलर काम करती, टेलरिंग कोर्स झाले, असं आपल्यालाही कोणतरी फॅशन डिझायनर बोललं पाहिजे, चांगलं कमवते, चांगलं स्टेटस वाटलं पाहिजे. असं माझ्या कायम मनातून अशी इच्छा असते की हे सगळं लोक या गोष्टी सगळ्या आपल्या बाबतीत सुद्धा जे टेलर काम करतात त्यांच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी घडायला हव्यात. तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचा विषय, आपला जो महत्वाचा विषय आहे तो असा आहे की बॅक साईडचा गळा डीप ठेवल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम होतो, शोल्डर का उतरतो, तर त्यावेळेस मेजरमेंट कसं चेंज करायचं, गळा डीप असेल तर शोल्डरचं माप कसं चेंज करायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. खूप चांगली ट्रिक आहे ही, तुम्ही यूज केल्याच्या नंतर तुमचे 100% शोल्डरचे जे प्रॉब्लेम ते सॉल्व्ह होते. तुम्ही बघा की मला अशा कमेंट आलेली की दादा आमची ब्लाऊज सगळीकडे परफेक्ट बसतो, फक्त गळा डीप घेतला की शोल्डर उतरतं किंवा गळा जर ब्रॉड केला की शोल्डर उतरतं. त्यासाठी एक अशी पद्धती मी तुम्हाला सांगतो, त्याच्यातूनही तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आपण पूर्ण कटिंग मध्ये जे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करताना किंवा पुढे जाऊन आपण जे मी तुम्हाला मेथड जे सांगणार आहे प्रॉपर, त्याच्यातून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मी आता तुम्हाला माप सांगतो. आपले माप असे आहेत की 13.5 इंच उंची आहे, आर्मोलचं माप 15.5 आहे, पाठीमागचा गळा 10.5 आहे, चेस्ट 34.5, सॉरी 34 आहे, अप्पर चेस्ट 32 आहे आणि कंबर 28 आहे. आता आपल्याला गळ्याचं मार्किंग कसं करायचं, जर डीप गळा असेल तर काय चेंज करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर आपण रेग्युलर जशी कटिंग करतो, जसं मी तुम्हाला शिकवलं त्या पद्धतीनं, तर त्या पद्धतीनं आपण जर कटिंग केली तर कशी कटिंग करणार. समजा खाली अर्धा इंच आपण मार्जिन सोडलं, त्यानंतर आपण काय केलं, पूर्ण उंची टाकली, मार्जिन सोडलं आपण आणि त्यानंतर आपण पूर्ण उंची घेतली. पूर्ण उंची आपली 13.5 इंच आहे, वरती अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलं शिलाईसाठी. हे बघा 13.5 इंच उंची घेतली, अर्धा इंच मार्जिन ठेवलं आपल्या शिलाईसाठी. इथे आपण मार्किंग केली. त्यानंतर आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतली, 3 इंच शोल्डर घेतलं, म्हणजे 5.5 इंच आपण टोटल शोल्डर घेतलं. खाली मोंढा आपण 15.5 आर्मोले, 32ची छातीत आपण 5.25 इंच आपण मोंढा उतरवलेला आहे. आता सगळेजण बोलतात की हे कसं उतरायचं सगळ्या मापाला ते सांगा, तर ते त्याची मेथड काय आहे, ते कशा पद्धतीने उतरायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन शिकवणार आहे. त्याची प्रत्येक मापावरती प्रत्येक छातीनुसार कसा भाग काढायचा, कसं करायचं ते आपण मी शिकवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढे जाऊन जे आपण रेग्युलर शिकतोय त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, ही आपण गळ्याची मार्किंग केली, आता ही आपण शोल्डरची मार्किंग केली. त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आपल्या छातीचा चौथा भाग किती, अप्पर चेस्टचा 32चा चौथा भाग 8 इंच, तिथे आपण 8 इंच घ्यायचे, 1.25 इंच आपण मार्जिन ठेवायचे फिटिंगसाठी. त्यानंतर कंबर आपल्या 28 आहे, 28चा चौथा भाग किती, 7 इंच, 7 इंच घ्यायचंय, 1 इंच टक्स ठेवायचा आहे आणि पुढे 1.25 इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बॅक साईडची कटिंग केली. आता हे झालं आपलं. त्यानंतर आपला 15 इंच आर्मोल आहे, तर इथे आपण 0.75 इंचावरती आपल्याला असा शेप देऊन घ्यायचा आहे. 15.5 इंच आपला आर्मोल आहे, तर अशा प्रकारे आपल्याला शेप द्यायचा. तर आपण इथे बघायचं आता आपलं आर्मोलचं मेजरमेंट बरोबर येतंय का ते.
हे बघा, आपला आर्मोलचं मेजरमेंट एकदम बरोबर येते, 7.5 इंच 1 पॉईंट, म्हणजे आपलं जे माप आहे आर्मोलचं ते बरोबर आलंय. आता इथपर्यंत तुम्हाला समजलं तर मी आता काय करतो, ही बाजू आहे ही तुम्हाला मी कटिंग करून घेतो आधी आणि त्यानंतर परत सांगतो की शोल्डरचं माप कसं चेंज करायचं ते. आता तुम्ही बघा, आता आपण आधी 2.5 इंच घेतलं होतं, नंतर 3 इंच घेतलं आणि आपण रेग्युलर कटिंग केली. आता सगळ्यात ताई काय होतात की कटिंग आमचे ब्लाऊज बाकी बरोबर बसत, पण गळा डीप घेतल्यानंतर किंवा गळा ब्रॉड केल्याच्या नंतर शोल्डर उतरतं. आता हे मेजरमेंट बरोबर बसतंय, समजा तुमचं तुम्ही जे काम करताय ते बरोबर आहे, फक्त गळ्याचा प्रॉब्लेम आहे. तर अशा वेळेस काय करायचं, जर तुम्हाला गळा ब्रॉड करून किंवा गळ्याची जर डीप असेल गळा किंवा ब्रॉड केल्याच्यानंतर जर शोल्डर उतरत असेल त्याच्यावरती हे सोल्युशन आहे. तर ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. आता समजा तुमचं पाठीमागचा गळा 10.5 इंच आहे, 10.5 इंच तुमचा गळा आहे, पाठीमागचा गळा समजा गोल आहे आपला, हा तुमचा पाठीमागचा गळा गोल आहे, बरोबर. तर आता तुम्ही हा गोल गळा ज्यावेळेस तुम्ही कापणार त्यावेळेस काय होणार, शोल्डर उतरतं आणि ब्रॉड केल्यानंतर शोल्डर उतरतं. गळा बारीक ठेवला तर बरोबर येतं. तर आता आपल्याला गळा डीप करायचा पण शोल्डर उतरलं नाही पाहिजे, त्यावेळेस काय चेंजेस करायचे, त्यावेळेस काय करायचंय, जर आपल्याला पहिला गळा ब्रॉड करायचा आहे तर आपल्याला इथे काय करायचं, अर्धा इंच आतमध्ये मार्किंग करायची, अर्धा ते 4 सूत, अर्धा ते 5 सूत घ्यायचं आपण, अर्धा इंच एक पॉईंट जास्त घ्यायचं जर अजून ब्रॉड करायचं असेल तर, किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. आणि ही मार्किंग आपल्याला अशी पुढे करून घ्यायची, बरोबर. आपण इथे अर्धा इंच वाढवलं गळ्याच्या तिथे. आता काय करायचं, शोल्डर आहे, हे शोल्डर आपल्याला आहे तसंच आपण आधी मेजरमेंट घेतलं होतं. त्यानंतर हे शोल्डर जे आहे ते आपल्याला इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचंय आणि इथे पण आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचंय. हे बघा, इथे अर्धा इंच आतमध्ये घेतलं, त्यानंतर इथे अर्धा इंच आतमध्ये घेतलं. आता हे जे शोल्डर आहे हे इथून आपल्याला बरोबर हा जो आर्मोलचा भाग आहे, हे बघा, हे जो आर्मोल आहे हे माप बरोबर अर्धा इंच आपल्याला इथे असं जॉईन करायचं. हे शोल्डर आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलं. त्यानंतर काय करायचं, हा जो तुमचा शेप आहे इथे ही जी मार्किंग आहे, हे बघा, ही गळ्याची मार्किंग अशा पद्धतीने आली. आता हे बघा अशा पद्धतीने आली जे आपण अर्धा इंच आतमध्ये गेलं. तर आता आपला हा जो गळ्याचा शेप आहे हा पुढच्या बाजूने बरोबर ह्या मार्किंग वरती असा ब्रॉड करीत बरोबर इथे अशा प्रकारे करायचा आहे. हे बघा, तुम्हाला मी कापून दाखवतो. आता आपण अर्धा गळा हा जो आहे हा भरपूर ब्रॉड केलेला आहे इथे आणि अशा प्रकारे आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलाय. म्हणजे आता हे शोल्डरचं इंच 2 झालं, पण 2 फक्त एवढ्याच भागात 2 झालं फक्त. आता इथे आपण अर्धा इंच आतमध्ये केल्याच्यानंतर गळा इथे ब्रॉड केला. आता हे जे आर्मोल आपलं जास्त ही सुद्धा मार्किंग केलेली आहे, ही सुद्धा आपल्याला अशी कापून घ्यायची आपल्याला.
आता बघा, आता ज्यावेळेस आपण टक्स मारणार पाठीमागचा इथे, त्यावेळेस हे जे माप आहे हे साईडला जाणार, हे गळा तो फाकणार वरचा शोल्डर जवळ. तर समजा मी इथे आता इथे समजा मी टक्स घेतला, आता इथे समजा मी टक्स घेतला अशा प्रकारे, तर आता काय झालं, त्याच्यानंतर काय होणार आहे, आता हे जे माप आहे हे सरळ झालेलं आहे, गळा सरळ झालेला आहे आणि हे जे माप आहे हे बरोबर राहिले. आता तुमचा गळा उतरणार नाही. आता याच्यानंतर गळा डीप केल्यानंतर तुमचा शोल्डर उतरणार नाहीये, कारण आपण जे माप आहे हे थोडंसं क्रॉस आहे. ज्यावेळेस आपण टक्स मारू त्यावेळेस हे जे शोल्डर आहे ब्रॉड जी केली लाईन, टक्स मारल्यानंतर एका लाईन मध्ये येणार आहे आणि इथे जो कपडा गोळा होणार आहे ही इकडे अर्धा इंच आपण वाढवलेले फक्त इथे, त्यामुळे इथं कपडा गोळा होणार नाही. आपण पूर्ण टोटल जर अर्धा इंच 2 इंच शोल्डर ठेवलं तर कपडा इथे गोळा होतो आणि इथे गड्या पडतात, इथे छोट्या छोट्या अशा गड्या पडतात. आता गड्या पडणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं माप टाकायचंय. जर तुम्हाला प्रॉब्लेम डाऊट असेल तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. गळा पण आपला ब्रॉड झाला, आता शोल्डर पण आपला अर्धा इंच आतमध्ये, त्याच्यामुळे शोल्डर पण उतरणार नाही आणि गळा पण ब्रॉड झालेला आहे आपला. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गळ्याचा जो प्रॉब्लेम आहे तो जसं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गळा कापून बघा, डीप मध्ये ब्रॉड मध्ये शोल्डरचं माप मी सांगितल्याप्रमाणे आतमध्ये घ्या, 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि जरी काही झाला नाही किंवा जर प्रॉब्लेम वाटला तर मला व्हॉट्सअपला तुमचे प्रॉब्लेम मला शेअर करा, पण कमेंट मात्र नक्की करा. कमेंट केल्यानंतर मला तुमचे प्रॉब्लेम कळतात, मी कमेंट रोज वाचतो, इतरांनाही त्याच्यापासून माहिती होते की प्रॉब्लेम होती काय करायला हवं, त्यांनाही कळतं की तुमचे प्रॉब्लेम काय आहे. सगळ्यांचे प्रॉब्लेम सारखे आले कमेंटमध्ये तर मी त्याच्यावरती व्हिडिओ तयार करेल. आणि व्हॉट्सअपला नंबर दिल्यामुळे इथून पुढे ज्या पण ताईला प्रॉब्लेम आहे त्या ताईने 100% मला व्हॉट्सअपला तिचा फोटो टाकायचा त्या ब्लाऊजचा, जो प्रॉब्लेम आहे तो फोटो काढून टाका, जो शिवलेला ब्लाऊज आहे त्याचा, तुमचं नाव सांगा, कुठून बोलताय ते सांगा, सगळं सविस्तर मला माहिती सांगा, जेणेकरून मला कळेल की तुमचा अनुभव काय आणि तुम्हाला कशा प्रकारे मला एक्सप्लेन करून सांगायचंय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांनी कोणी आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघताय त्यांनी बाकीचे पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल आपण कशा प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न करतो. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.